Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
अनारससाठी तांदूळ धुतले आणि आता भिजत टाकले. असे 2 वाट्या तांदूळ घेतले, इंद्रायणी तांदूळ आहे. आणि आता धुवून भिजत टाकले बघा. आता हे 3 दिवस भिजू द्यायचं, रोज पाणी बदलायचं. मात्र अनारसे असताना ती बनवते मी.
हे बघा, 3 दिवस तांदूळ भिजत टाकले होते, ते काढले आणि अर्धा तास हवेशीर ठेवले. असा मुटकाळा झाला पाहिजे बघा, असा इतकंच वाळवायचं, जास्त नाही वाळवायचं. अशा 2 वाट्या घेतल्या होत्या ना, तर आता 2 वाट्याच साखर घ्यायची. आता हे वाळवले, ओलेच आहेत अजून, हे बघा असे ओलसर पाहिजे. काय 10 का 15 मिनटं ठेवले मी, जास्त नाही ठेवले आणि लगेच काढले. आता ते मिक्सरमध्ये काढते. अशा वेलच्या घेतल्या आणि ह्या ना अशा नुसत्या फोडून घेतल्या आणि याच्यात टाकून द्यायचं. हे खायला खूप सुगंध लागतो. मग मिक्सरमध्ये गाळलं, बारीक केलं, असं गाळून घ्यायचं. मऊसूत पीठ पाहिजे. आणि आता परत एकदा हे असं असं मूठ धरली पाहिजे बघा. अजून साखर टाकली नाही त्याच्या आधीच मूठ धरते, अशी अशी मूठ धरली पाहिजे. परत एक फेरी मारायची, 1 2 3 फेऱ्या घालून घ्यायच्या. तेव्हा आता हे सगळं अजून मस्त एक जीव केला बघा. आता हे इथं काढून घ्यायचं. आता साखर दळायची. 2 वाट्या तांदूळ होते तर 2 वाट्या साखर घ्यायची. हे बघा, जेवढे तांदूळ तेवढंच साखर. हे बघा, आता ही साखर आहे ना, तांदूळ होते तेवढी साखर घेतली, कमी जास्त पण नाही करायची. मिक्सरमध्ये काढली, आता गाळते. मिक्सरमध्ये साखर काढली, बारीक केली बघा. तांदळाचं पीठ साखरमध्ये मिक्स केलं. गोळे बांधायचे, कारण साखर पडली ना, साखर पडली का ओलवा येतो. आता असे गोळे बनवले तरी होतात. हे बघा, बघितले. मी आता फक्त एकच गोळा घेणार आहे बघा एवढा. हे महिनाभर बी राहिलं ना तरी चालतं. दाखवा, हे जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा करायचं. आता एवढ्या गोळ्याचंच मी बनवणार आहे. अनारसे करते, थोडंसं दूध टाकते, थोडं, जास्त नाही टाकायचं. 15 दिवसापूर्वी मी तेल पीठ तयार केलेलं आहे.
जास्त पण नाही टाकायचं, कारण साखरेचे अनारसे येते, गुळाच्या नाही येत. आता असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे एकसारखे. थोडंसं तूप लावायचं याच्यावर. हां, अशी प्लेट घ्यायची आणि अशी पिशवी ठेवायची आणि त्याच्यात थोडं तेलाचा बोट लावायचा आणि असं दाबायचं, प्रेस करायचं. आणि याच्यावर अशी ही खसखस लावायची. जाड पण नाही ठेवायची आणि बारीक पण नाही करायची. अशी चाळणी घ्यायची, खाली पातेलं ठेवायचं, म्हणजे तेल असतं ना सगळं, कमी गॅस ठेवायचा. आणि ही जी बाजू आहे याची खसखसची बाजू वर ठेवायची आणि त्याच्यावर असं तेल टाकत राहायचं. अशी काढून घ्यायचं, अशी उभी ठेवायची, सोडायचं. अनारसे करून दाखवले बघा, कशी जाळीदार अनारसे केले बघा, सुंदर झाली. साखरेची अनारसे केली मी, गूळ नाही टाकला. गुळाची पण करतात, मी केली नाही अजून, पण साखरेची करून दाखवली. कशी केली, तांदूळ भिजवण्यापासून थोडं 10 मिनटं सुकवण्यापासून तर पीठ साखर सगळं एकत्र महिनाभर तयार करून ठेवलं आणि आता अनारसे केली. सुंदर अनारसे झाली बघा, किती जाळी छान पडली. तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा. तुम्हाला अजून काही रेसिपी आवडत असेल ती मला कळवा, म्हणजे मी तुम्हाला करून दाखवेल.